नमस्कार बागायतदार मित्रांनो, मी Vijay Kumbhar Tasgaon, Yash Agro Lab. पुन्हा एकदा आपलं सर्वांचं कमीत कमी खर्चात द्राक्षशेती कशी करावी ह्या विषयात पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. बागायतदार मित्रांनो, पावसाळा तोंडावर आहे, पाऊस चालू होतोय, बागेत आपण तणनाशकांचा वापर बेसुमार करण्याचा प्रयत्न करतोय. त्यातच लव्हाळीसाठी आपण अनेक तणनाशकांचा यूज करतो. अनेक मग बाजारात अनेक नावानं एकच मॉलिक्यूल अनेक नावाने विकला जातो. मी तुम्हाला एक आज अशी साधी आणि छोटी ट्रिक अशी देतोय की आपल्या बागेतला लव्हाळी 100% कंट्रोल तुम्हाला मिळून जाईल. फुकट आहे, खूप सुंदर कंट्रोल यातनं मिळतं. आपले बोर्डोचे 3-4 स्प्रे झाले, 4-5 स्प्रे झाले, बागेतलं आपलं काम संपतंय असं वाटलं की त्या बागेत पावसाचा जोम बघायचा आणि हलकीशी मशागत करायची, जेणेकरून आपलं जे टाकलेलं बियाणं आहे ते बियाणं मुजलं जाईल. बोदावर, मध्ये ओप्यात, ठिबकच्या खाली जिथं म्हणून आहे तिथं राजगिरा टाकायचा. राजगिरा, राजगिऱ्याचे लाडू खातो ना आपण, तो राजगिरा विकत आणायचा आणि तो राजगिरा बागेत इसकाटायचा. राजगिऱ्याचा सीड रेट आहे एकरी फक्त 1 किलो. आपण किमान तो 1.5 ते 2 किलो जर लव्हाळा कसा आहे बघून, आणि जिथं जिथं लव्हाळा आहे तिथं जिथं जरी टाकलं तरीसुद्धा तुम्हाला लव्हाळ्याचं कंट्रोल तिथं चांगलं मिळेल. सगळ्याच बागेत टाकला पाहिजे अशातला भाग नाही आहे. आणि उत्पादनसुद्धा आपल्याला त्याचं घेता येऊ शकतं जर आपल्याला छाटणी थोडीशी लेट केली तरी. राजगिऱ्यानं आपला लव्हाळा चांगला नव्हे 100% कंट्रोलमध्ये येतो, लक्षात घ्या. ह्यात बागेतला असलेला अतिरिक्त नायट्रोजन शोषला जाईल, बागेतला ह्युमस चांगला वाढेल, तोच राजगिरा वडचं काढून घेऊन तिथंच गाडला त्याचे ठोंब तरी चालतील, राजगिरा सकट गाडलं कवळ्यात असताना तरी चालेल. म्हणजे ह्याच्यात पैसे जात नाहीत आणि कंट्रोलही चांगलं मिळतं, पुन्हा भांगलायला सुद्धा लागत नाही. किती सोपी आयडिया आहे. मी आपल्याला विनंती करेन की हा प्रयोग नक्की करण्याचा प्रयत्न करा, जास्तीत जास्त चॅनल शेअर करा, कमीत कमी खर्चात पण दर्जेदार शेती करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.